येत्या गळीत हंगामासाठी तोडणी वाहतूक व्यवस्था सक्षम केली आहे. गेल्या 4 गळीत हंगामातील तांत्रिक त्रुटी दूर करत कारखान्यात अद्ययावत मशीनचा वापर केलाय. आता कारखान्यात दर्जेदार गूळ पावडर आणि खांडसरी साखरेची निर्मिती केली जाणार आहे. या गळीत हंगामात 2.5 लाख मेट्रिक टनाहून अधिक ऊसाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय, असं प्रतिपादन श्री अन्नपूर्णा शुगर अँड जॅगरी वर्क्स लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष संजय बाबा घाटगे यांनी केलं. कागल तालुक्यातील केनवडे इथल्या कारखान्याच्या 5व्या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभात ते बोलत होते. केनवडे इथल्या श्री अन्नपूर्णा शुगर अँड जॅगरी वर्क्स या कारखान्याचा 5वा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ पार पडला. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी आमदार संजयबाबा घाटगे, गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांच्या उपस्थितीत कारखान्याचे संचालक विश्वास दिंडोर्ले आणि संगीता दिंडोर्ले यांच्या हस्ते बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ पार पडला. आपण अतिशय कष्टातून कारखान्याची उभारणी केली आहे. प्रामाणिकपणा हे आमचं भांडवल आहे. यंदाचा हंगाम लक्षणीय व्हावा अशी अपेक्षा संजयबाबा घाटगे यांनी व्यक्त केली. तर कारखाना उभारणीत निष्ठावंत कार्यकर्त्यांसह सर्वांचं मोठं योगदान आहे. कारखान्याचं यश ऊसाच्या गुणवत्तेवर अवलंबून आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचा ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावं असं आवाहन अमरीश घाटगे यांनी केलं. कार्यक्रमाला अरुंधती घाटगे, सुयेशा घाटगे, विरेन घाटगे, संचालक धनाजी गोधडे, AY Patil, Ananda Sathe, Malhari Patil, AK Patil, Dinkar Patil, Dhanraj Ghatge, AB Patil, Tanaji Patil, Raju Bharade, Sonusingh Ghatge, Raju More, Shamrao Chougule, Shrinivas Kulkarni यांच्यासह कारखान्याचे सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.